नमस्कार मंडळी, खरं तर आता महाराष्ट्र आणि कर्नाटकातील देशी गोवंश प्रदर्शनाची सुरुवात होत आहे आणि त्यात खास आकर्षण म्हणजे आपल्या खिलार गाय व बैलांचे प्रदर्शन. येत्या 12 ऑक्टोबर रोजी गडहिंग्लज येथे भव्य दिव्य सोहळा बंटीदा क्लासिक खिलार प्रदर्शन संपन्न होत आहे. मागील वर्षी झालेलं प्रदर्शन हे पहिलं वर्ष होतं की जे लक्षवेधी ठरलं आणि शेतकरी वर्गाने या सोहळ्याची वाहवा करून स्तुती केली होती. यंदा दुसऱ्या वर्षी प्रदर्शन अधिकच भव्य होणार आहे, कारण यामध्ये तीन नवीन गट आकर्षक आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये 1 बेस्ट ब्रीडर अवॉर्ड, 2 सर्वोत्कृष्ट मिरवणूक, 3 सिंगल बडाव बैल स्पर्धा. हा उपक्रम म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना देशी गोवंश जपण्यासाठी एक मोठं प्रोत्साहन ठरणार आहे. तर मग लक्ष ठेवा, आणखी रोमांचक माहिती घेऊन आम्ही पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद. Khillar Maharashtrachi Shaan.